काल वटपौर्णिमेच्या दिवशी किचनमधली सगळी जी कामं आहेत ना ती दुपारीच केली होती, कारण सकाळी पहिली पूजा करणं महत्त्वाचं होतं आणि मला आत्ता भांडी जी आहेत ती Dishwasherला लावायची होती आणि किचनवरती पसारा देखील खूप कमी होता. तर म्हटलं Dishwasherची जी काही डिटेल व्हिडिओ आहे ती आज तुमच्यासोबत शेअर करावी. भांडे आपण त्याच्यामध्ये कसे लावावेत, कोणती पावडर मी यूज करते, अजून काय काय यूज करायला लागतं, हे सगळंच मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करते. आणि सोबतच काही अशी भांडी आहेत की जी आपण Dishwasherमध्ये कधीच धुवायची नाहीत, ते देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी आधीची जी काही भांडी आहेत ना ती सगळी मी इथे रिकामी करून घेते आणि ती देखील तुम्हाला दाखवते की ती कशी निघालेली आहेत वगैरे. तर Dishwasherमध्ये असे 3 ट्रे असतात. वरती जो आहे तो कटलरीसाठी असतो आणि त्याच्यामधला जो आहे तो छोटे छोटे आपले वाट्या, ग्लास, तांबे, छोटे छोटे जे बाउल्स वगैरे आहेत त्याच्यासाठी, आणि खालचा जो पोर्शन आहे ना तो पूर्ण मोठ्या भांड्यांसाठी असतो. आणि वरचे हे जे सेक्शन्स आहेत ना हे थोडेफार ॲडजस्टेबल असतात, वर खाली होतं, कारण याच्यामध्ये आपण बरीच भांडी बसवू शकतो. मेन म्हणजे याच्यामध्ये जी काही आपण भांडी ठेवतो ना ती सगळी आपल्याला उपडी ठेवायची असतात. आणि तुम्हाला हे जे इथे प्लेट सेक्शन दिसतो याच्यामध्ये आपले जे छोटे छोटे प्लेट्स आहेत ना ते आपण याच्यामध्ये भरपूर साऱ्या लावू शकतो. आपण जनरली एवढ्या प्लेट्स वापरत नाही, आपण जनरली वाट्याच वापरतो. तर हा जो पोर्शन आहे ना हा जनरली आपले जे टिफिनचे जे झाकणं असतात ते ठेवण्यासाठी असतात. आणि तुम्ही बघू शकता माझे टिफिनचे जे झाकणं आहे त्याचा जो रबर आहे तो किती व्यवस्थित आणि इतके स्वच्छ निघतात ना भांडी. तर रिझल्ट आता तुम्हाला दाखवतेच, पण ही आज धुतलेली भांडी जी आहे ती पण तुम्ही बघू शकता, इतकी स्वच्छ अशी भांडी निघतात, काहीच तेलकट राहत नाही मेन म्हणजे, कारण Dishwasher हे नेहमी गरम पाणी घेतं. आज माझी भांडी कमी आहेत, पण याच्यावरती मी छोट्या छोट्या जेव्हा वाट्या वगैरे ठेवते तर त्या देखील व्यवस्थित क्लीन होतात. म्हणजे त्याचा जो खालचा पोर्शन आहे ना तिथे देखील व्यवस्थित पाणी गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला Dishwasherमध्ये सगळी भांडी जी आहे ती अरेंज करायची असतात. आणि मेन म्हणजे तेच आहे, अरेंज करायची जी ट्रिक आहे ना ती माहिती पाहिजे, नाहीतर मग कमी जागेमध्ये आपण भरपूर भांडी बसवू शकतो असं Dishwasher असतं.
आणि डिशवॉशरमध्ये मेन म्हणजे एकदम पातळ असं जे प्लास्टिक आहे ते नाही टाकायचं. आपले जे कोटिंग केलेली जी भांडी आहेत ती नाही टाकायची. लोखंडाची भांडी नाही निघत. स्टील, काचेचे चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक जे आहे ती भांडी निघतात.
ही भांडी टाकणार आहे. अजून याच्यामध्ये मला काही टाकायचं असेल ना तरी जागा आहे, पण आता तरी माझी एवढीच भांडी आहेत.
तर इथे माझी सगळी काही लावून झालेली आहेत. स्टीलची, काचेची आणि प्लास्टिकच्या ज्या बॉटल्स आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत.
तर मी इथे आपले स्पून्स ठेवते, थोड्या वाळ्या ठेवते.
काही जण काय करतात, हा वरचा जो ट्रे आहे ना तो यूज करत नाहीत. म्हणजे खालच्या सेक्शनमध्ये भरपूर भांडी ॲट अ टाईम बसतात. म्हणजे वाट्या वगैरे जेव्हा आपल्या एक्स्ट्रा असतात ना तेव्हा कटलरी जी आहे ती कमी जास्त होते, कारण जास्त नसते आपली नेहमी.
आणि स्पून्स ठेवताना तुम्ही असे ठेवा, इथे नाहीतर त्याच्यामध्ये पाणी साचून
तर ती हा जो ट्रे काढून त्याच्यामध्ये भरपूर भांडी बसतात, तर म्हणून हा पण ट्रे काही लोकं काढून ठेवतात. तर इथे कटलरी जी आहे ना ती सगळी आपल्याला अशी उपडी ठेवायची आहे.
हा झाला.
उपडी ठेवल्यानंतर स्वच्छ निघतात, नाहीतर घाण जे पाणी आहे ना ते आपल्या चमच्यांमध्ये वगैरे राहतं. नेहमी भांडी जी आहे ती अशीच ठेवायची.
आता हा असं करायचं की हा जो आहे त्याच्यामध्ये टाकायचा.
तर इथे खालच्या सेक्शनमध्ये तुम्हाला 2 लाईन्समध्ये प्लेटचं सेक्शन दिसत असेल, तर एक जो आहे तो मी खाली करून ठेवला आहे आणि एक साईडलाच माझ्या सगळ्या प्लेट्स बसून जातात.
सगळ्या
तर इथे मी स्टीलच्या ज्या मोठ्या प्लेट्स आहेत ना त्या मागे टाकलेल्या आहेत, कारण याचा जो ब्लेड जो म्हणजे जो फॅनमधला फिरतो ना तो व्यवस्थित फिरला पाहिजे.
सगळ्या एका साईडला ठेवून देते. पातेले आहेत हे असे जे पातेले आहेत हे आपल्याला व्यवस्थित घासून फक्त घासायचं, म्हणजे हे जे आहे ना हे निघत नाही.
तर आता हे जे दुधाचं वगैरे पातेलं आहे किंवा आपला चहाचं पातेलं आहे, जर त्याच्यामध्ये काही करपलेलं असेल तर ते निघत नाही.
आणि या पातेल्याचं हे जे आहे असे जे पातेले आहेत ते निघत नाही, त्याच्यामुळे घासून ठेवते.
तर चहाचं पातेलं माझं थोडंफार खराब झालेलं आहे, तर ते आहे ना मी थोडंसं विसरून टाकते.
थोडंसं स्क्रबनी काढलं ना जळलेलं वगैरे पातेले वगैरे निघत नाही.
दुधाचं पातेलं असं असेल, त्याला भिजवून ठेवलेलं असेल 5-10 मिनटं आधी तर ते व्यवस्थित निघतं, पण जर ते चिकटून बसलेलं असेल तर ते निघत नाही.
पातेले आहे तर मी याच्यात टाकणार. कढई आहे, जी भांडी आहेत तर हे जे आहे हे निघतं, गरम पाण्याने निघतं, हे करपलेलं आहे, हे चिकटलेलं आहे, हे निघून जातं.
आता ही जी कढई आहे ही मी अशीच टाकली तर ती व्यवस्थित निघणार आहे. हे जे काही लागलेलं आहे, आता ही साबुदाणा खिचडीची कढई आहे, तर ह्याला जर मी कोरडं ठेवलं आणि 2-3 तासांनी जर Dishwasher लावला तर हे निघणार नाही, कारण ह्याला आहे ना तुम्हाला सगळ्या भांड्यांना थोडंफार व्यवस्थित भिजवायला लागतं.
पण याला तुम्हाला भिजवून ठेवायला लागेल. पाणी ह्याला व्यवस्थित भिजवून ठेवलं होतं पहिलेच आणि आत्ता मी याच्यामध्ये टाकणार आहे, तेव्हा हे निघेल. हे जे काही पातेले आहेत ते आता करायचं, थोडंसं विसळून काढ.
तर इथे मी दोन्ही भांडी आहेत ना स्क्रबरनी पातेली घासून घेतलेली आहेत आणि आता मी डिशवॉशरमध्ये ठेवते, कारण हे तेलकट वगैरे डाग असतात ना हे व्यवस्थित निघतात डिशवॉशरमध्ये. कुठे काही कचरा किंवा कढईचे आपले हँडल्स खूप काळे पडलेले असतात काही दिवसांनी बघितल्यावरती, कारण तिथे आपण आहे ना नेहमी असं स्क्रब करत नाही, पण डिशवॉशरमध्ये या सगळ्या गोष्टी टाकल्या ना तर सगळं काही एकदम स्वच्छ निघून जातं, काही राहत नाही कचरा वगैरे.
फिरला म्हणजे हा जो तुम्हाला फॅन दिसतोय हा फॅन फिरला पाहिजे,
तर इथे बघा, जेव्हा आपण भांडी टाकतो तेव्हा खालचा जो ब्लेड आहे तो व्यवस्थित फिरतोय की नाही हा चेक करायचा, नाहीतर मग भांड्यांमध्ये अडकून आहे ना ब्लेड जर फिरला नाही तर भांडी काय व्यवस्थित निघत नाहीत.
म्हणजे हे बघा फिरला.
तर आता मी पावडर टाकून घेते आणि मी कोणती पावडर वापरते सगळं काही तुम्हाला पुढे दाखवते.
तर इथे Dishwasher मध्ये बरेच सायकल्स असतात. एक इंटेन्सिव्ह वॉश असतो, एक नॉर्मल वॉश असतो, एक 90 मिनिट्स वॉश म्हणजे माझ्या Dishwasher ला आहे आणि एक रॅपिड असतो. रॅपिडमध्ये कमी जास्त भांडी असतील तर आपण रॅपिड लावू शकतो. मी जनरली 90 मिनिट्स लावते. तर 90 मिनिट्समध्ये व्यवस्थित सगळी जी भांडी आहेत ना ती निघून जातात. इंटेन्सिव्ह मी जनरली लावत नाही कारण ते खूप वेळ घेतं, म्हणजे 2 तास 3 तासाची पण सायकल असते. तर मी 1.5 तासाची सायकल ठेवते. जनरली आपण कुकर वगैरे जेव्हा लावतो ना तेव्हा हा जो पोर्शन आहे ना तो आपला इग्नोर होतो आणि व्यवस्थित घासला नाही जात आणि तिथे कचरा तसाच राहतो. तर Dishwasher मध्ये तसं काही होत नाही. रबर रिंगच्या शेजारी कचरा किंवा कुकरच्या शिट्टीजवळ कचरा राहतो आणि आपण ते काय काढून वगैरे क्लीन करत नाही. तर हा असा जरी झाकण लावलं ना तरी देखील Dishwasher मध्ये व्यवस्थित निघतं आणि स्टीलची भांडी आहेत ना ती अशीच चमकतात.
तर मी जवळून दाखवते स्वच्छ.
तर इथे मी काही भांडी दाखवते की जी आत्ताच माझी Dishwasher मधून निघालेली आहेत. तर ही जी ऑइल डिस्पेन्सरची जी बॉटल आहे काचेची आहे आणि म्हणूनच माझ्या घरामध्ये जास्तीत जास्त काचेच्या वस्तू आहेत. व्यवस्थित हँडल देखील होतात माझ्याकडून, जास्त कधी असं खूप काही फुटत नाही. त्याचं झाकण देखील व्यवस्थित Dishwasher मध्ये क्लीन होतं, कुठे काही तेलकट डाग राहत नाही. तर इथे सिंकच्या वरती हा जो कॅबिनेट दिलेला आहे इथे पूर्ण डिश ट्रेन रॅक आहे. पण मी इथे मला हाईट खूप जास्त होते त्याच्यामुळे इथे सगळं काही मी डिशवॉशिंगचं थिंग्स ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर इथे फॉर्च्यूनचं डिटर्जंट पावडर एक्स्ट्रा पॅकेट्स आहेत आणि बरण्यांमध्ये मी अर्धी इथे भरून घेतलेली आहे. एक आहे सॉल्ट पॅकेट, Dishwasher ला सॉल्ट लागतं आणि एक शायनिंग लिक्विड लागतं आणि डिटर्जंट लागतं. आणि इथे मी टॅबलेट्स देखील ठेवलेले आहेत. टॅबलेट्स मी कधीतरी खूप जास्त भांडी वगैरे असतील तर यूज करते. इथे 2 डब्यांमध्ये मी 1-1 लिटर सॉल्ट ठेवलेलं आहे. एका टायमाला पूर्ण एक किलो जे सॉल्ट आहे ते लागतं. Dishwasher मध्ये एकदाच टाकलं की महिनाभर तेवढा जो सॉल्ट आहे तो यूज होतो. आणि इथे ही जी बॉटल दाखवते हे आहे डिशवॉशिंगमधलं शायनिंग लिक्विड. तर ह्या लिक्विडमुळे डिश म्हणजे आपल्या भांड्यांना आहेत ना थोडीशी एक शाईन राहते, चमकतात भांडी एकदम सुंदर. तर हे लिक्विड पण 15 दिवसातून एकदा रिफिल करायला लागतं. मेन Dishwasher मध्ये आहे सॉल्ट आणि शायनिंग लिक्विड, फक्त डिटर्जंटवरती काम होत नाही. आणि आता इथे माझा Dishwasher देखील झालेला आहे. एवढ्या वेळात मी सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलं, भांडी कशी निघतात किंवा काय. आता रिझल्ट मी तुम्हाला दाखवते. इथे सगळी जी भांडी आहेत ना, भांड्यांमध्ये चमक जी आहे ती राहते. तांबे वगैरे जे आहेत आपण जेव्हा मेडला देतो घासायला तेव्हा ती आहे ना वरच्यावर घासते, तर ते व्यवस्थित निघत नाहीत. कानाकोपरा जे आहेत भांड्यांचे ते तसंच राहतात तेलकट वगैरे, पण Dishwasher मध्ये तसं काही होत नाही. माझी ही जी दुधाची बॉटल आहे ती पण तुम्ही बघू शकताय, पिवळसर होते काही दिवसांनी. आपलं जे प्लास्टिकचे जे काही वस्तू आहेत ना त्या पिवळ्या होतात किंवा आपले जे कप आहेत ते व्यवस्थित नाही घासले तर त्याला आहेत ना काळे किटन्स चढतात. तर ते तसं आहे ना खूप खराब वाटतं काही आपण चहा वगैरे पिताना. तर Dishwasher मध्ये तसं काही होत नाही, कप देखील नवीनच्या नवीन निघतात. तर बघा Dishwasher मध्ये नेहमी गरम पाणी येतं, त्याच्यामुळे बंद झाल्यानंतर Dishwasher खोलल्यानंतर ना खूप गरम वाफ येते. तर थोडा वेळ ना मी Dishwasher चे जे दरवाजा आहे तो उघडा ठेवते आणि मग थोड्या वेळाने मी भांडी सगळी बाहेर काढते. आणि माझी भांडी आहेत ना मी 90 मिनिट्स वॉशला ठेवते ना, त्याच्यामुळे ही ओली असतात आणि खूप जास्त वॉश आपण इंटेन्सिव्ह वॉशला ठेवली ना तर ती थोडी कोरडी निघतात. म्हणजे काही काही Dishwasher असे आहेत की त्याच्यामध्ये भांडी देखील एकदम ड्राय होतात, पण माझा Dishwasher त्या सेटिंग्सचं नाही आहे. भांडी माझी ओली असतात, त्याच्यामुळे मी थोडा वेळ ना Dishwasher उघडा ठेवते. तर इथे तुम्ही चाळणी बघू शकताय. चाळणी तर इतकी म्हणजे काहीच डाग राहत नाहीत, पूर्ण अशी स्टीलची जी चाळणी आहे ना ती व्यवस्थित निघते. लो क्वालिटीची प्लास्टिकच्या वस्तू आपण Dishwasher मध्ये टाकूच शकत नाही. तर इथे बघा चमचे वगैरे इतके छान चमकून निघालेले आहेत. कढई तुम्ही बघू शकता, हँडलच्या इथे वगैरे देखील खूप व्यवस्थित निघतं, काही तेलकट डाग राहत नाहीत. त्यानंतर याच्यामध्ये आपण पितळेची भांडी लावू शकत नाही. माझी ही जी तुम्हाला मोठं पातेलं दिसतं ना त्याला खाली एक पितळेची कोटिंग होती, तांब्याची कोटिंग होती, तर ती माझ्या Dishwasher मुळे निघालेली आहे. तर ते जे पातेलं आहे ते मी अंडे वगैरे उकडण्यासाठी वगैरे घेते, कारण ते एकदम हलक्या क्वालिटीचं स्टीलचं पातेलं आहे. इथे प्लेट्स बघू शकताय, खूप छान अशा चमकलेल्या आहेत. हे काही रिझन्स असतात की Dishwasher घरामध्ये बऱ्याच घरांमध्ये आजकाल आहे. पहिले एवढं नव्हतं, क्रेज आता भरपूर झालेला आहे आणि बऱ्याच घरांमध्ये मी बघितलेलं आहे. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.